आखाती देशातील, विशेषतः दुबई येथील अनिवासी भारतीयांनी समाज परिवर्तनाच्या महान विचारांनी प्रेरित होऊन महात्मा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अभूतपूर्व उत्साहात साजरी केली. हा भव्य सोहळा आंबेडकर इंटरनॅशनल मिशन युएसच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यात शिवाजी फाउंडेशन दुबई आणि सत्यशोधक विचारमंच दुबई यांचाही उत्स्फूर्तपणे सहभाग होता. दुबईत महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. दोघांच्या विचारधारेचा जागर घडवत शिक्षण, समता आणि सामाजिक परिवर्तनाच्या संकल्पनाने हा प्रेरणादायी कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावर्षी कार्यक्रमाची थीम होती सामाजिक परिवर्तनातून आर्थिक स्वावलंबनाकडे, ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक विचारांना उजाळा देण्यात आला. प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राहुल सोनपिंपळे, एक लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे उपस्थित होते. डॉक्टर राहुल सोनपिंपळे यांच्या भाषणामध्ये ऐतिहासिक व विचारप्रवर्तक प्रवास उलगडला गेला. बुद्ध ते भक्ती या प्रवासाचं विश्लेषण करत त्यांनी समतेचा, न्यायाचा आणि शिक्षणाचा मूलभूत विचार मांडला. त्यांनी महात्मा फुले यांचं कार्य, विशेषतः महिलांच्या शिक्षणासाठीचा लढा, सत्यशोधक चळवळ आणि जातीव्यवस्थेविरोधातील संघर्ष यावरती प्रकाश टाकला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, संविधान निर्मितीमधील भूमिका, आर्थिक व सामाजिक सुधारणांची दिशा यांचं अत्यंत प्रभावी विवेचन केलं. या भव्य सोहळ्याची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. रक्षिता रंगारी, स्नेहल मंडपे, सारिका देवगडे, मेधा धुतले यांनी सुमधुर वाणीमध्ये वंदना केली. त्यानंतर उपस्थितांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकतेचं सामूहिक वाचन करून राष्ट्रनिष्ठेचा संदेश दिला. पल्लवी मोहिते यांनी त्यानंतर स्वागतगीत आणि बुद्धांच्या शिकवणीवरती आधारित नृत्य आर्या सोनवणे आणि शार्वी भगत यांनी सादर केलं. अमोल देवगडे यांनी आंबेडकर इंटरनॅशनल मिशनचे कार्य व उद्दिष्टे विशद करत पे बॅक टू सोसायटी या तत्वावरती भर दिला. महिला सक्षमीकरणावरती प्रीती बिहार्डे यांनी विचार मांडले, तर सत्यशोधक विचार मंचाच्या देशमुखताई यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला. शिवाजी काका ग्रुपच्या साक्षी मोरे यांनी कामगार महिलांच्या संघर्षाची मांडणी केली. या पहिल्या सत्राचा अध्यक्षीय समारोप संदीप कर्डक यांनी केला. दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये भाषणे, गाणी, नाट्य व नृत्य सादर झालं. भारतातून आलेल्या भिकाजी घाटगे, प्रशांत भेले आणि गणपत कदम यांनी महापुरुषांच्या कार्यावरती सादरीकरण केलं. लहान मुलांचे नृत्य आणि भाषण सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. युवक चावरे, प्रियांशी डेमरे, परमी भगत, वंशिका मेश्राम, आनेरी देवगडे, आर्या शिरसाट, आर्य भगत, समीप कदम, आर्यन ढोले, नैतिक कदम, रेयांश वैद्य यांनी नृत्य सादर केलं. कार्यक्रमामध्ये राजवीर जगतकर, सान्वी सावंत, प्रत्यक्ष जीवाने, मिहिका यादव, अक्षय रंगारी, ईशांत खोब्रागडे, विद्यांशू खोब्रागडे यांनी सहभाग घेतला. हे नाटक सादरीकरण सयुरी पवार, समृद्धी मंडपे आणि विहान मंडपे यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपाली वाघाडे आणि मंगेश वाघाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अनिल कदम यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये प्रदीप मोहिते, विकास जाधव, मोगलान भगत, अतुल शिरसाट, सारिका देवगडे, शुभ जाधव, पल्लवी मोहिते, निकिता तायडे, योगिता शिरसाट, लुंबिनी यादव, सीमा वैद्य, विजय धुतले, शरद जाधव, डॉक्टर लिनेश खोब्रागडे आणि डॉक्टर पल्लवी कांबळे यांनी मोलाचा सहभाग दिला. मोठ्या संख्येने अनिवासी भारतीय या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अल नाहदा येथील लॅव्हेंडर हॉटेल, दुबई येथे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या सोहळ्याच्या निमित्ताने दुबईतील भारतीय समाजाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे विचार केवळ भारतापुरते मर्यादित नाही, तर जागतिक स्तरावरती नवा प्रकाश देतात. आठ वर्षाच्या प्रणील बनकर याने मला समजले फुले या विषयावरती विशेष सादरीकरण करत प्रस्थापित व्यवस्थेला सवाल केला. महात्मा फुले यांच्या चित्रपटाला विरोध का होतो आहे? त्यांनी तर सर्व समाजाच्या शिक्षणासाठी आणि हक्कासाठी लढा दिला. प्रणीलच्या प्रभावी सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली.
My parents dressed me as Mahatma Phule on the special occasion of my sister's first birthday. In fact, many kids wore different attires of social reformers, educationists, freedom fighters, and many more. I wore a big turban, a kurta, and a mustache. Everyone clapped and said, "Look at little Phule." I felt very happy. But later, I asked my parents who Jyotiba Phule was, and they said he was a real hero. He fought against untouchability, inequality, and helped for the education of girls and poor people. My name is Pranil Bankar, and today I will be telling you about a very brave and kind-hearted person, Mahatma Jyotiba Phule, the father of social justice in India. His early life and education. Mahatma Phule was born in a small town in Maharashtra in eighteen twenty-seven. He came from a Mali gardener family who were considered low in caste. But Jyotiba Phule was not scared. He studied in an English school and read a book called The Rights of Man. This book showed him that all people are equal. This book changed his thinking forever. His fight for education and equality. In eighteen forty-eight, Mahatma Phule and his wife Savitribai Phule opened the first school for girls in India. People threw stones at them, called them names, and tried to stop them, but they never gave up. Mahatma Phule also opened a water tank in his house for those people who were not allowed to drink water from public places.
He started a group called Satya Shodhak Samaj, which means truth seekers. This group helped fight casteism and supported the poor. A true patriot. Do you know, Mahatma Phule was the first one to discover and clean the tomb of Chhatrapati Shivaji Maharaj at Raigad Fort. At a time when many had forgotten about Chhatrapati Shivaji Maharaj, Mahatma Phule showed great love and respect for him. His books. Mahatma Phule has written many books to open people's eyes. These are some of his most famous books. Gulamgiri, which means slavery. Tritiya Ratna, a play on truth and education. Shetkaracha Asud, about farmers' problems. Brahmanancha Kasab, a book against wrong religious practices. Now, let me share some unknown facts about Mahatma Phule that many people don't know. One. He gave his wife the title Kranti Jyoti, which means light of revolution, because she was the first female teacher of India. Two. He adopted a child from a widow. In a society where people hated widows, he gave the boy a name and love. Three. He demanded reservations and representation for the poor people in the British government even before India's independence. Four. He was the first one to write a book in Marathi against Brahminical dominance using bold and powerful language. Five. He was the first one to talk about women empowerment, widow remarriage, and the need to stop child marriage. Isn't that amazing? He was way ahead of his time. Why we should read about him today? Mahatma Phule teaches us to be brave like a lion, kind like a teacher, and truthful like a hero. Many children, especially girls, don't get proper education even today. So we should read more about Mahatma Phule. So friends, Mahatma Phule is not just a name in a book. He is a role model for every child. He showed that one person with courage and kindness can change the world. But wait, before I end, I want to tell you about a new movie of Mahatma Phule that is coming out. It release is what delayed because some people are taking action. I don't know why. Some people still oppose his ideology. He only stood for education, equality and justice. So now let's enjoy the bold and powerful song from the film.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.